इसवी सन 1936मध्ये संत तुकाराम हा मराठी चित्रपट प्रदर्शित झाला. या चित्रपटाने त्यावेळी आपल्या देशामध्ये तसेच विदेशामध्ये देखील अनेक विक्रम केले होते. त्यावेळी हा चित्रपट भारतात एका चित्रपटगृहात तर वर्षभर सुरू होता. हा त्यावेळचा एक उच्चांक होता. परंतु या चित्रपटाविषयी असणारी खास गोष्ट तर पुढे आहे. या चित्रपटात संत तुकाराम महाराजांची भूमिका विष्णुपंत पागनीस यांनी केली होती. त्यांच्या या भूमिकेमुळे त्यांना अजरामर केले आहे. त्यावेळी चित्रपट प्रदर्शित झाला. चित्रपट अजरामर झाला. या चित्रपटाने चांगला व्यवसाय सुद्धा केला. परंतु आता वेळ होती या चित्रपटातील कलाकारांना मानधन द्यायची. खरं तर त्यावेळी चित्रपट काढणं हे देखील दिव्यच असायचं. त्यामुळे कलाकारांना मानधन हे बहुतेक वेळी चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतरच मिळायचं. संत तुकाराम हा चित्रपट अतिशय गाजला, म्हणून निर्माते सुरुवातीला विष्णुपंतांकडे आले. मानधनाचं पाकिट त्यांनी त्यांच्यासमोर ठेवलं. ते विष्णुपंतांना म्हणाले, महाराज, हे आपलं मानधन. तुकारामांच्या भूमिकेनंतर निर्माते विष्णुपंतांना महाराज म्हणत असत. तसेच सर्वजण देखील त्यांना महाराज म्हणत असत. पाकिट पाहून विष्णुपंत म्हणाले, मानधन मी घेणार नाही. निर्माते त्यांना म्हणाले, महाराज, ठरल्यापेक्षा दुप्पट मानधन आहे. विष्णुपंत त्यांना म्हणाले, तरीही घेणार नाही. आता निर्मात्यांना काही कळेना. त्यांना वाटलं, चित्रपट इतका गाजला, चित्रपटाने जास्त व्यवसाय केला, म्हणून विष्णुपंतांना जास्त मानधनाची अपेक्षा असणार. निर्माते त्यांना म्हणाले, महाराज, तुम्हाला मानधन आम्ही चारपट देतो, आता तरी घ्या. विष्णुपंत त्यांना शांतपणे म्हणाले, ज्या संत तुकाराम महाराजांच्या भूमिकेनं मला अजरामर केलं त्या भूमिकेसाठी मी मानधन घेऊ? मी मानधन घेणार नाही. निर्मात्यांनीही त्यांनी दिलेल्या भूमिकेला मान दिला. विष्णुपंतांनी भूमिकेसाठी संत तुकाराम महाराजांचा वेश परिधान केला होता आणि त्या चित्रपटादरम्यान ते तुकाराम महाराज म्हणून जगले. नंतर ते आपल्या खऱ्या आयुष्यात देखील विरक्त झाले. आज खऱ्या तुकाराम महाराजांचे फोटो देहूमध्ये सुद्धा उपलब्ध नसताना आपण जे फोटो सर्वत्र पाहतो, ज्यांची पूजा करतो, ते फोटो सुद्धा विष्णुपंत पागनीसांचे आहेत.
ही त्यांच्या अभिनयाची आणि संत संगतीची किमयाच नाही का? आणि याही पुढची गोष्ट म्हणजे ज्या भूमिकेवर रसिकांनी इतकं प्रेम केलं त्या तुकाराम महाराजांचा वेश त्यांनी शेवटपर्यंत उतरवला नाही आणि ते शेवटपर्यंत तुकाराम महाराजांच्या वेशातच वावरले. विष्णुपंत पागनीस यांनी संत तुकाराम नाटकाचा प्रयोग सुरू असतानाच वैकुंठगमन प्रसंगातच आपला देह ठेवला होता. रामकृष्ण हरी.